आज आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. ए आय किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान जगासाठी नवं नाही, कारण या तंत्रज्ञानाची गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून चर्चा जी आहे ती चर्चा सुरू आहे. अर्थात या शब्दाचा पहिल्यांदा वापर एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये जॉन मॅकार्थी नावाचे अमेरिकन गणिततज्ज्ञ आणि कॉम्प्युटर प्रोग्रामिंग तज्ज्ञ जे आहेत त्यांनी हा शब्द पहिल्यांदा वापरला. त्यांनी जरी हा शब्द पहिल्यांदा वापरलेला असला तरी एकोणावीसशे छप्पन्नमध्ये झालेल्या कॉन्फरन्समध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेसंदर्भात सर्वप्रथम त्यांनी मत व्यक्त केलं. म्हणून जॉन मॅकार्थी यांना फादर ऑफ ए आय असं देखील म्हटलं जातं. ए आयचं तंत्रज्ञान हे आपल्यासाठी नवं का नाही? कारण याच्या आधी आपण मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारची जे ॲप्स आहेत त्याच्यामध्ये गुगल मॅप आहे, गुगल असिस्टन्स आहे किंवा अलेक्सा नावाचं डिव्हाइस आहे. तर या डिव्हाइसमध्ये आधीपासून ए आयचा वापर जो आहे तो ए आयचा वापर हा करत आलेला आहे. किंवा हॉलिवूडमध्ये मॅट्रिक्स नावाचा चित्रपट आहे, रोबोट फोर नावाचा चित्रपट आहे किंवा हिंदीमध्ये रजनीकांत यांचा रोबोचा भाग एक भाग दोन हे चित्रपट निघाले आहेत. या चित्रपटामध्ये रोबोट जे आहेत ते मानवाप्रमाणे विचार करू शकतात, मानवाप्रमाणे बोलू शकतात, मानवाप्रमाणे भावना प्रदर्शित करू शकतात, असं या चित्रपटांमध्ये दाखवलं गेलं आहे. म्हणून ए आय तंत्रज्ञान आपल्याला जरी नवं वाटत असलं तरी ते नवं नाही. आता पृथ्वी तलावावर मनुष्य हा एकमेव बुद्धिमत्ता असलेला प्राणी आहे. तसं पाहायला गेलं तर प्राण्यांमध्येही बुद्धिमत्ता आहे, परंतु बुद्धिमत्तेचा योग्य वापर करण्याची क्षमता फक्त माणसामध्ये आहे. आणि माणसामध्ये ही जी क्षमता आहे या क्षमतेच्या जोरावर माणसाने आदिम काळापासून तर आजपर्यंत फार मोठा प्रगतीचा पल्ला गाठलेला आहे. आणि या प्रगतीच्या पल्ल्यामधलं जे एक नवं टोक किंवा ज्याला एक नवी क्रांती मानता येईल, ही नवी क्रांती म्हणजे ए आय किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हणता येईल. आता आर्टिफिशियल इंटेलिजंट इंटेलिजंट म्हणजे नेमकं काय हे आधी जाणून घेऊ. आर्टिफिशियल इंटेलिजंट किंवा ज्याला ए आय असं म्हटलं जातं शॉर्टमध्ये, याला मराठीमध्ये असं म्हटलं जातं की कृत्रिम बुद्धिमत्ता.
आता आर्टिफिशियल म्हणजे जे व्यक्तीद्वारा बनवलेलं आहे. आधी लक्षात घ्या, आर्टिफिशियल म्हणजे काय? जे निसर्गता नाही, एखाद्या व्यक्तीद्वारा बनवलं गेलेलं आहे. आणि बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर बुद्धिमत्ता म्हणजे विचार करण्याची शक्ती होय. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान निर्माण करताना मानवी मेंदूच्या कार्यक्षमतेचा विचार करून ते तयार केलेलं आहे. म्हणजे मानवी मेंदूची नकल करून हे तंत्रज्ञान जन्माला आलेलं आहे. कारण मानवी मेंदू ज्याप्रमाणे काम करतो त्याप्रमाणे ए आय काम करत असतो. जसं आपण एखादी वस्तू पाहिली की बाजरीचं कणीस पाहिलं, पहिल्यांदा जेव्हा एखादी वस्तू आपण पाहतो, समजा बाजरीचं कणीस पहिल्यांदा आपण पाहतो, तेव्हा आपल्याला समजत नाही की हे बाजरीचं कणीस आहे. पण आपला कोणीतरी वडीलधारी, आपला मित्र असेल, आई वडील असेल, कोणीतरी आपल्याला सांगतं की ही जी वस्तू आहे ही वस्तू बाजरीचं कणीस आहे. आणि मग त्या कणिसाची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा आपल्या मेंदूमध्ये आपण साठवतो किंवा या प्रतिमेला हे नाव आहे, ही जी प्रतिमा आहे या प्रतिमेला हे नाव आहे, याची स्मृती आपण मेंदूमध्ये साठवतो. आणि जितक्या वेळेस मग आपण बाजरीचं कणीस पाहत जाऊ त्या प्रत्येक वेळेस आपल्या मेंदूमधली स्मृती आपल्याला आठवण करून देते की हे कणीस आहे, हे बाजरीचं आहे. जसं वेगवेगळ्या प्रकारच्या बाजरीचं कणीस पाहत जाऊ तेव्हा मेंदूमध्ये जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारच्या त्या कणसाबद्दलच्या स्मृती ज्या आहेत त्या स्मृती आपल्या मना मेंदूमध्ये सेव्ह होत जातील. आणि जेव्हा आपण एखाद्या वेळेस ते कणीस पाहू तेव्हा आपल्याला लगेच आठवतं की हे बाजरीचं कणीस आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळे स्मृती, वेगवेगळ्या प्रतिमा मेंदूंमध्ये साठवल्या जातात आणि जितक्या जास्त स्मृती, जितक्या जास्त प्रतिमा मेंदूमध्ये साठवल्या जातील तेवढ्या जास्त प्रमाणात त्या वस्तू संदर्भातली ओळख आपण लवकर करत असतो. ज्याप्रमाणे मेंदूमध्ये प्रतिमा, स्मृती साठवल्या जातात आणि त्याच्या आधारावर आपण वस्तू ओळखतो, निर्णय घेतो, त्याच पद्धतीने या सर्व गोष्टी कृत्रिम पद्धतीने एखादा संगणकीय प्रोग्राम जो आहे तो प्रोग्राम तयार करून जे काम मानवाचा मेंदू करू शकतो ते काम करण्यासाठी ए आयचा जन्म झालेला आहे. म्हणजे ए आयच्या माध्यमातून असा संगणकीय प्रोग्राम जो आहे तो संगणकीय प्रोग्राम डिझाईन केला जातो की त्या प्रोग्रामच्या माध्यमातून मानवी मेंदू जे काम करू शकेल, म्हणजे निर्णय घेऊ शकेल, वस्तू ओळखू शकेल किंवा भविष्याबद्दलचा अंदाज व्यक्त करू शकेल, तर्क करू शकेल, भाषांतर करू शकेल, शब्दामागचा अर्थ ओळखू शकेल. म्हणजे ज्या क्षमता मानवी मेंदूमध्ये आहेत अशाच क्षमता तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हटलं जातं. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवी मेंदूप्रमाणे कार्य करणारं तंत्रज्ञान आहे. मग हा एक कृत्रिम बुद्धिमत्ता हा एक संगणकीय प्रोग्रामांचा संच आहे. या संचामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे माहितीचं इनपुट भरलं जातं, कारण ए आय जे आहेत ते ए आयमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संगणकीय प्रोग्राम डिझाईन करून माहितीचं इनपुट केलं जातं आणि जी माहिती आहे त्या माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी मशीन लर्निंग नावाचं जे टूल आहे ते मशीन लर्निंग नावाचं टूल हे ए आयमध्ये काम करत असतं. मशीन लर्निंग हा ए आयचाच एक भाग आहे, ए आयपेक्षा वेगळा नाही, ए आयचाच एक भाग आहे. जी संगणकीय प्रोग्राममध्ये जी माहिती इनपुट केलेली असते या माहितीवर प्रक्रिया करण्याचं, तिचं विश्लेषण करण्याचं किंवा तिचं ॲनालिसिस करण्याचं काम मशीन लर्निंगची टेक्नॉलॉजी करत असते. आणि मशीन लर्निंगच्या टेक्नॉलॉजीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असतं की ती फक्त डेटाचं विश्लेषण करत नाही, ॲनालिसिस करत नाही, तर त्या माहितीमध्ये आलेल्या अनुभवाच्या आधारावर सुधारणा करू शकते किंवा निर्णय जे आहे ते निर्णय घेऊ शकते. म्हणून मशीन लर्निंग हा ए आयचा अत्यंत महत्त्वाचा भाग जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. सध्या ए आयचे दोन श्रेण्या आहेत, एक मजबूत ए आय आणि एक दुर्बल किंवा कमी क्षमतेचा ए आय. अशा दोन प्रकारच्या श्रेण्या ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या श्रेण्या सध्या काळामध्ये ए आय संदर्भातल्या या दोन श्रेण्या आहेत. त्याच्यामध्ये जो मजबूत ए आय आहे हा ए आयचा काल्पनिक प्रकार आहे, तो अजून जन्माला आलेला नाही. मजबूत ए आय काय आहे, तर मजबूत ए आय म्हणजे की अशा प्रकारचं ए I technology विकसित करणं की जी मानवी मेंदूप्रमाणे काम करेल, म्हणजे मानवी मेंदूप्रमाणे निर्णय घेईल, तर्क करेल किंवा मानवी मेंदू ज्या ज्या पद्धतीने काम करतं अशा पद्धतीचं काम हे ए आय करू शकेल. परंतु असं ए आय अजूनपर्यंत जन्माला आलेलं नाही. पण तसं ए आय निर्माण करण्याचे, विकसित करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न संगणकीय तज्ज्ञांकडून सुरू आहे, पण प्रत्यक्षामध्ये असा ए आय आलेला नाही. जो ए आय आहे, दुसरा जी श्रेणी आज अस्तित्वात आहे तो कमजोर ए आय. कमजोर ए आय म्हणजे की ज्याचं प्रोग्रामिंग माणसाने केलं आहे आणि व्यक्तीने जे प्रोग्रामिंग केलेलं आहे त्या प्रोग्रामिंगच्या आधारावर तो शब्दाचे अर्थ लक्षात घेतो, भाषांतर करतो, वस्तू ओळखतो. म्हणजे जी गोष्ट प्रोग्राम केलेली नाही त्याबद्दल तो निर्णय घेऊ शकत नाही. आता उदाहरणार्थ ईमेलमध्ये स्पम नावाचं फोल्डर आहे. आता हे स्पम नावाचं जे फोल्डर आहे, हे स्पम नावाचं फोल्डर ईमेलचे जे वेगवेगळे प्रकार आहेत या प्रकाराच्या अनुषंगाने अनेक अनुभवाच्या आधारावर असं निश्चित करू शकतो की कोणते मेल हे इनबॉक्समध्ये ठेवले पाहिजे, कोणते स्पममध्ये म्हणजे इनबॉक्सच्या बाहेर ठेवले पाहिजे, हे अनेक मेलच्या अनुभवाच्या आधारावर ठरवत असतं. ए I machine देखील असं आहे की जो प्रोग्राम सेट केलेला आहे या प्रोग्राममध्ये आलेल्या अनुभवाच्या आधारावर प्रोग्राममध्ये सुधारणा करते, पण मानवी मेंदूप्रमाणे ते संपूर्णपणे हा कमजोर ए आय जो आहे तो करू शकत नाही. तो साधारणतः मानवाच्या ज्या समस्या आहेत त्या मानवाच्या समस्या समजून घेतो आणि त्याप्रमाणे त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. जसं अलेक्सा आहे, गुगल असिस्टंट आहे, याला ज्या आपण सूचना देतो त्या सूचना ते त्यांचा जो प्रोग्राम आहे या प्रोग्राममध्ये या सूचनांचं विश्लेषण करतात आणि प्रोग्रामच्या आधारे अर्थ लावून आपल्याला मदत करण्याचं काम जे आहे ते मदत करण्याचं काम करतात. म्हणून ए I technology जी आहे ही ए I technology आधुनिक काळामध्ये मानवाला मिळालेलं एक वरदान आहे. कारण या टेक्नॉलॉजीच्या मदतीने मानव मानवासारखी बुद्धिमत्ता नाही, पण मानव बुद्धिमत्तेच्या जोरावर जे जे काम करू शकतो, गणित सोडू शकतो, निबंध लिहू शकतो, तर्क करू शकतो, अंदाज करू शकतो, भाषांतर करू शकतो, शब्दाचा अर्थ लावू शकतो. तर या ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी करण्यासाठी मानवाचा मेंदू करत असतो त्या सर्व गोष्टी ए आय हा कॉम्प्युटरच्या किंवा संगणकीय प्रोग्रामाच्या मदतीने करत असतो. म्हणून ए आयची जी टेक्नॉलॉजी आहे ती माणसासाठी फार मोठी वरदान ठरणारी टेक्नॉलॉजी आहे. तर या पद्धतीने आपण आज ए आय म्हणजे काय, त्याचा इतिहास काय आहे आणि ए आय कशा प्रकारे काम करतं आणि ए आयच्या कोणत्या श्रेण्या आहेत याची चर्चा जी आहे ती चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, सबस्क्राईब करावा माझं चॅनल, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.